पवित्र रमजान महिन्यामध्ये मुस्लिम बहुल भागात मूलभूत सुविधा द्या ही मागणी करत 27 फेब्रुवारी गुरुवारी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान मुस्लिम ओबीसी एबीसी संघर्ष समिती अध्यक्ष अशफाक शेख यांच्या नेतृत्वात मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांना शिष्टमंडळाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं.
आता जे काही दिवसात जे आमच्या रमजान महिना सुरू होत आहे, त्या संदर्भात जे लोक जे उपास ठेवतात, फक्त मुस्लिम समाजाचे लोक उपास ठेवतात असं नाही आहे, आमचे हिंदू बांधव देखील मोठ्या प्रमाणे आता उपास ठेवत आहे. त्या काळात जे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही जे आयुक्त मॅडमना भेटले आणि जे मूलभूत सुविधा मनपातर्फे दिले जाते, पददिवे जे सुरू असले रात्रीच्या वेळी, पाणी पुरवठा जे योग्य वेळी करणे, तसेच जे स्वच्छता जे आहे ते नेहमी होणे आणि जे महिलांचे शौचालय सार्वजनिक आहे त्या संदर्भात जे ठेकेदारांनी लक्ष द्यावं, त्या संदर्भात जे योग्य कारवाई व्हावी म्हणून जे आयुक्त मॅडमना भेटले आणि त्यांना सांगितलं, मॅडम आपण जे संदर्भात बैठक घ्या, अधिकाऱ्यांची बैठक घ्या, त्यांना सूचना करा आणि त्या हिशोबाने जे कुठलीही तक्रार येणार नाही अशी कारवाई करा. मॅडमने तसं आश्वासन दिलं आहे आणि मी म्हणजे लक्ष देऊन काम करेल. त्यांनी मोबाईल नंबर वगैरे पण दिला आहे, काही राहिलं तर तसं तुम्ही फोटो टाकवा मला, मी जे तुरंत म्हणजे ॲक्शन घेईल आणि त्याच्यावर कारवाई करेल.
पवित्र रमजान महिना सुरू होत असून मुस्लिम बहुल भागातील सार्वजनिक शौचालये स्वच्छता करण्यात यावी, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा नियमित करण्यात यावा, बंद पथदिवे तातडीनं सुरू करण्यात यावे, मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशा मागण्या यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आल्या. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला. यावेळी आरिफ अन्सारी, ॲडव्होकेट आझिम पटेल, इंजिनियर अन्सारी, हमजा रियाज अहमद नदीम अन्सारी, मुस्लिम ओबीसी एबीसी संघर्ष समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदी उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, धुळे.